तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरणे हे चालू होणार आहे. या संदर्भामध्ये दिनांक अठ्ठावीस जून रोजी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, जी आर निघालेला आहे. आणि मित्रांनो, यापूर्वी आपण आपल्या चॅनलवर या संदर्भामध्ये कोणकोणते कागदपत्रे या ठिकाणी लागतात, ऑनलाईन फॉर्म कुठे आणि कसा भरायचा याविषयी संपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आहे, तुम्ही संपूर्ण भरून, हमीपत्र वगैरे संपूर्ण भरून अंगणवाडी सेविका किंवा जे माध्यम आहे त्या ठिकाणी जाऊन हा फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि याचबरोबर त्या ठिकाणी हमीपत्रसुद्धा तुम्हाला या ठिकाणी हे द्यायचं आहे आणि त्यानंतर याची अर्जाची पोचपावतीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हा अर्जाचा नमुना नेमका कसा आहे हे सविस्तरपणे जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग आता आपण पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला संपूर्ण नाव लिहायचं आहे. पात्र अर्जदार, पात्र महिला आहे त्या महिलेचं या ठिकाणी संपूर्ण नाव लिहायचं आहे. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी तुम्हाला नोंद करायची आहे. त्याचबरोबर महिलेचे लग्नानंतरचे नाव काय आहे याची पण नोंद या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर जन्मदिनांक, प्रथम महिना, वर्ष या ठिकाणी नोंद करायची आहे आणि अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, ज्या ठिकाणी तुम्ही राहत असाल, ज्या ठिकाणाहून तुम्ही हा अर्ज सादर करत असाल. त्याचबरोबर जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव असेल तर गाव, शहर असेल तर शहर, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत इत्यादी जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला नोंद करायची आहे. त्याचबरोबर आपला पिनकोड द्यायचा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक या ठिकाणी नोंद करायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांकसुद्धा या ठिकाणी नोंदवायचा आहे. त्याचबरोबर शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, घेत असाल तर होय करायचं आहे आणि नसेल तर नाही करायचं आहे. असल्यास दरमहा रुपये किती लाभ घेत आहात हे या ठिकाणी नोंदवायचं आहे. त्याचबरोबर आपली वैवाहिक स्थिती, म्हणजे तुम्ही वैवाहिक आहात, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार इत्यादी जे असाल ते या ठिकाणी नोंद करायचे. त्यानंतर आपल्या बँकेची डिटेल्स या ठिकाणी विचारलेली आहे. बँकेचे पूर्ण नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे. ज्या बँकेचं पासबुक आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत, बँकेचं अकाउंट नंबर या ठिकाणी आपण देणार आहोत, त्या बँकेचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि बँकेचा I F C code या ठिकाणी नोंदवायचा आहे.
आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, असेल तर होय, नसेल तर नाही करायचं आहे. म्हणजेच आपण ज्या बँकेचं अकाउंट या ठिकाणी नोंदवत आहोत, बँकेचं पासबुक आपण या ठिकाणी जे अपलोड करत आहोत, जी बँकेची नोंद आपण या ठिकाणी करत आहोत, त्या बँकेची आपला आधार क्रमांक संलग्न आहे म्हणजे जोडलेला आहे का, असेल तर या ठिकाणी होय करायचं आणि नसेल तर नाही करायचं. त्यानंतर नारी शक्ती प्रकार या ठिकाणी तुम्ही कोण आहात, म्हणजेच अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आहात, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी किंवा सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला आहात, या ठिकाणी नोंद करायची आहे. त्याचबरोबर खालील सर्व कागदपत्राच्या प्रती सादर म्हणजेच अपलोड करावयाच्या आहेत, जसे की आधार कार्ड असेल, आदिवासी म्हणजे जन्म प्रमाणपत्र असेल, उत्पन्न प्रमाणपत्र असेल, अर्जदाराचे हमीपत्र असेल, त्याचबरोबर बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. तर या ठिकाणी अर्जदारांनी अर्जदारांनी सदरचा अर्ज परिपूर्णपणे भरल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये हा जमा करायचा आहे. तर आता आपण पाहूया बघा, या ठिकाणी एक हमीपत्र आहे. मी घोषित करते की अशी खूण राईट खूण आपल्याला या ठिकाणी या बॉक्समध्ये करायची आहे. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा अधिक नाही, म्हणजेच अडीच लाखापेक्षा उत्पन्न नसेल तर या बॉक्समध्ये आपल्याला राईट अशी खूण करायची आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाहीत, म्हणजे I T R वगैरे भरत नाहीत, तर नसेल तर या ठिकाणी तशी राईट आपल्याला खूण करायची आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या रुपये एक हजार पाचशेपेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. आणि माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. आणि शेवट आहे, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. तर या ठिकाणी बघा, मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार प्रमाणित प्रणालीनंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन म्हणजेच ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लई लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे.
त्यानंतर अर्जदाराची या ठिकाणी सही करायची आहे किंवा अंगठा असेल तर अंगठा या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी एक नोट आहे, उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. तर या ठिकाणी अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी, हे या ठिकाणी कार्यालयीन कामकाजासाठी आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज स्वीकारणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी जो असेल ऑनलाईन नोंदणी क्रमांक आलेला तो या ठिकाणी लिहून आपल्याला ही पावती देण्यात येईल. अशा पद्धतीने मित्रांनो हा फॉर्म पी डी एफ संपूर्ण या ठिकाणी आपण आज सविस्तर अशी माहिती या ठिकाणी बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.